सैलानीत अग्नितांडव, दोन प्रतिष्ठाने जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. येथील सैलानी बाबा दर्गा रस्त्यावरील शेख इरफान यांचे सरकार सैलानी नावचे होलसेल पूजेचे साहित्याचं दुकान तर लागूनच असलेले शेख सरदार यांचे रॉयल ज्यूस सेंटर चार ऑक्टोबरच्या सकाळी चार वाजता अचानक आग लागून जळून खाक झाले. या आगीत एकोणीस लाख रुपयांचं नुकसान झाले. या आगीमध्ये रेफ्रिज मोठे, ज्यूस मिक्सर चार, कूलर, कोल्ड्रिंकचे इतर साहित्य, फोटो फ्रेम, अगरबत्ती, लोबान, अंगठ्या व दुकानाचे टिनशेड व इतर वस्तू जळून खाक झाले. सदर आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग नियंत्रणात येत नसल्याने बुलडाणा तहसीलदार विठ्ठल कुंबरे यांना माहिती देण्यात आली. त्यांनी चिखली येथील अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केले असता आग नियंत्रणात आणली. घटनास्थळी महसूल विभागाचा एकाही कर्मचारी घटनेच्या वेळी दिसून आला नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये महसूल विभागाप्रती तीव्र नाराजी दिसून आली. आगीमध्ये शेख इरफान यांचे सतरा लाखांचे तर शेख सरदार यांचं दोन लाखांचे नुकसान झाले. सदर आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलं नाही. सदर आग घातपातामुळे तर लागली नाही ना, असं दबक्या आवाजात बोललं जातंय हे मात्र खरं. शफीक मुजावर, मेहबूब मुजावर, चांद मुजावर यांनी टँकरद्वारे आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी हाजी अकील, केशव तरमळे, शेख हारून, शेख जलील, कमरोद्दीन व परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलडाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.